इतिहास फार जुना आहे की ज्या निजामकालीन सरकारामध्ये ज्यावेळेस आपलं हैदराबाद <laughs> राजवटीचं ते होतं ना राज्य, त्या त्या काळामध्ये जे सैन्याला जे दारुगोळा लागत होता त्याची सुरुवात, त्याचा जो गाभा आहे तो या ठिकाणापासून चालू झालेला आहे, तेरखेड्यापासून चालू झालेला आहे.
हं. हां, हां. हां, हां. बरं.
आणि त्याचं कालांतराने त्याचं रूपांतर की फटाका व्यवसायामध्ये झालेलं आहे.
हां. बरं.
जे दारुगोळा पूर्वी लागत होता त्याचं रूपांतर यामध्ये.
नमस्कार मित्रांनो, Dharashiv Bulletinमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्राची शिवाकाशी अशी ओळख असलेल्या तेरखेडा या गावात. तेरखेडा हे गाव जर बघितलं तर फार पूर्वीपासून फटाका उत्पादनाच्या बाबतीत अग्रेसर आहे. या ठिकाणी लहान मोठे शेकडो कारखाने असून त्याद्वारे हजारो मजुरांना रोजगार उपलब्ध करून दिला जातो. आता दिवाळी जवळपास एक महिन्यावरून ठेपली आहे, त्या अनुषंगानं अ, घाऊक अ, फटाका विक्रीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर एकंदरीतच या ठिकाणी आजची म्हणजे दोन हजार पंचवीसची बाजारपेठ कशी आहे आणि अ, वातावरणाचा देखील फटाक्यांवर काही परिणाम झाला आहे का, त्याचे दर वगैरे ही सर्व माहिती या व्हिडिओच्या मार्फत आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत अ, इथले फटाका व्यावसायिक, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी आपण आलो आहे तेरखेड्यातील फटाका मार्केट एक्सप्लोअर करण्यासाठी. तर अ, नेमकी आजची काय परिस्थिती आणि काय सांगाल मार्केटबद्दल?
सध्या तर काय आहे की वातावरण तुम्ही बघताय की आज मला वाटतं भारतामध्ये वाशी, भारतामध्ये महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामधला वाशी तालुका की जो की धाराशिवमध्ये आणि त्या वा धाराशिवमधले वाशी तालुक्यामध्ये तेरखेडा हे तुम्हाला माहिती आहे प्रसिद्ध खूप फटाक्यासाठी गाव आहे.
हम्म. हां. हो.
पण ॲक्च्युली काय आहे की या गावामध्ये आणि या तालुक्यामध्ये की भारताच्या इतिहासामध्ये नोंद होणार असा पाऊस झालेला आहे, सर्वात जास्त पाऊस झालेला आहे.
हां, म्हणजे सर्वात जास्त पाऊस. हां.
त्यामुळं काय आहे की त्याचा फटका या व्यावसायिकांना बसलेलाच आहे.
हम्म.
कारण काय आहे की माल बनत नाही आहे. का बनत नाही आहे तर ह्याला मॉइश्चराईज पकडतं आणि ह्या मालाला फटाक्याला काय आहे की याला ऊनच पाहिजे.
हां, हां. हम्म.
हा माल वाळला तरच आपण पब्लिकला, जनतेला आपण त्याची चांगली दर्जेदार सेवा देऊ शकतो की त्याचा माल त्यांना जे अपेक्षित असतं ते त्यांना आपण देऊ शकतो.
हां. बर. हां. हां.
पण काय आहे की ते आपण म्हणजे या वातावरणामुळे आपण त्यांना देऊ शकत नाही. त्याच्यामुळे काय झालं की व्यावसायिक पण सध्या तेरखेड्यामध्ये कमी आहेत. पण आता मला वाटतं आता वातावरण निवळेल तसं तसं व्यावसायिक येतील इकडे.
म्हणजे अ, मागणी वाढली की पुरवठा कमी होतो असा काही प्रकार?
आहे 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 काय आहे की मागणी खूप आहे. कारण तुम्हाला माहिती आहे तेरखेडा हे कसं आहे गाव की मी म्हणतो जसं भारतामध्ये आशिया आपला भारतीयामध्ये जसं शिवाकाशी आहे तसं महाराष्ट्रामध्ये आपल्या तेरखेडा म्हणून तुम्हाला माहिती आहे की चांगलं प्रसिद्ध आहे.
हां. हां, हां.
त्यामुळं काय आहे की इथली फॅक्टरी आहे की फार दर्जेदार आणि चांगल्या क्वालिटीचं देण्याचं हा नेहमी प्रयत्न करतात. पण काही कारण असतं समजा आता प नैसर्गिक आपत्ती किंवा की पब्लिकचं म्हणणं आहे की बाबा क्वालिटी मिळत नाही.
नैसर्गिक आपत्ती म्हणता येईल. हम्म, हम्म.
पण काही कारण असं आहे की आपण समजा आपण जनतेकडून पैसे घेतो, जनतेकडून पैसे घेत असताना आपण जनतेला आपण कशी दर्जेदार सेवा द्यायची, दर्जेदार त्यांना कसा माल द्यायचा हे आपण बघायला पाहिजे.
हम्म, हम्म. हां हां
पण ॲक्च्युली काय आहे की नैसर्गिक आपत्ती तुम्हाला सांगायची गरज नाही. आज तुम्ही कुठे बघा, नैसर्गिक आपत्तीपुढं म्हणजे सगळं म्यान आहे.
हां हां काही चालत.
तुम्ही कितीही पुढे विज्ञान विज्ञानापुढं तुम्ही जरी गेलात तरी सगळं पुढं म्यान आहे त्यापुढं. त्यामुळे तसं फटाक्यामध्ये तसंच आहे.
बरं, आता गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी फटाक्याचं मार्केट कसं आहे, म्हणजे दरांमध्ये काही बदल झालेला आहे का?
दरामध्ये निश्चितच बदल झालेला आहे, वातावरणामध्ये निश्चितच बदल झालेला आहे.
हां
त्याच्यामुळं आहे बदल आहे, शंभर टक्के बदल आहे. काही गेल्या वर्षी तीनशे रुपयाला सद्दाम मिळणार, आता तीनशे ते चारशे रुपयाच्या दरम्यान सद्दाम चाललेला आहे.
हां आणि
आणि आणि अजून बी पुढे जाण्याची शक्यता आहे. पण आता मला वाटतं जर वातावरण जर निवडलं तर मग श शंभर टक्के त्याचे दर कमी येतील, श स्थिर होतील.
रेट स्थिर होतील. अ, ठीक आहे. आता तेरखेडा हे गाव अ, महाराष्ट्राची शिवकाशी म्हणून ओळखलं जातं. तर तेरखेडा एक ग्रामीण भाग, इथून अ, साधारण बाहेर किती ठिकाणी माल, म्हणजे कुठल्या कुठल्या राज्यात, परराज्यात वगैरे माल जातो?
तसं तर पाहायला गेलं तर मी म्हणतो भारताच्या जवळजवळ पन्नास टक्के माल जात असेल, शंभर टक्के जातो, पन्नास टक्के राज्यामध्ये माल जात असेल.
हां हां हां
हो, या निम्या भारतामध्ये आपला तेरखेड्यामधला माल जात असेल. हो,
माझे होलसेल खरेदी करणारे जे काही लोक आहेत, अ, त्यांनी कधी संपर्क करावा किंवा होलसेल खरेदी कधी चालू होते आणि किती दिवस राहते?
नाही तसं तर आपण इथं होलसेल तर बारा महिने असतं, कारण व्यापारी पूर्णपणे इथं बारा महिने येऊन घेऊन जातात, माल उचलतात.
हां
कारण तर सगळ्यांना माहिती आहे की इथं फॅक्टरी आहेत, त्याच्यामुळं काय आहे की इथं दर्जेदार उत्पन्न त्यांना, आपला दर्जेदार सेवा त्यांना चांगली मिळते, त्यामुळे येतात.
हम्म.
पण काय आहे की बाकीचा माल की तुम्ही बघता माल बाकीचा, तो बाकीचं प्रोडक्शन जे आहे ते गणपतीपासूनच तर चालू होतं.
हम्म. अ, ठीक आहे. आता आज तुमच्या दुकानात आलो आपण, पण इथं सध्या जास्त मागणी असलेला जो विषय आहे तो म्हणजे एक बॉम्ब आणि दुसरी ती तोफ.
अच्छा अच्छा ठीक, या ना.
मग ते आम्हाला दाखवून त्याच्याबद्दल काही अ, माहिती सांगताल? हां.
तसं तुम्ही बघता हे कलर तोप आहे, ही कलर तोप आहे, हे आवाजाची तोप आहे, ही आवाजाची तोप आहे.
हम्म.
हा आपला सद्दाम आणि हा लूज बॉम्ब, याची जास्त मागणी आहे सध्या सध्या
हां हां मग आता या दोन्हींमध्ये काय फरक येतो?
काही नाही, फक्त याचं फक्त काय की लूज फक्त याचा यातच पॅकिंग एकच आहे, फक्त काय आहे की याच्यामध्ये हा पॅकिंग फक्त वाढलेली आहे.
हां.
याच्यामध्ये हे पॅकिंग वाढलेली म्हणजे याचं काय आहे की तुम्हाला कामगार आले, मॉइश्चराईज आलं, सगळ्या सगळ्या गोष्टी आल्या याच्यामध्ये.
हम्म. म्हणजे जो वातावरणाचा मुख्य परिणाम होतो तो या गोष्टी.
हां हां या या गोष्टीवर होतो, असा विषय आहे.
आणि आता सध्या जी अ, ग्राहकांची अ, रीघ सुरू झालेली आहे तेरखेड्याकडं, अ, तर
नाही तुम्ही बघताय तुम्ही बघताय तुम्ही बघताय कसं कसं आहे की पब्लिक कसं आहे सध्या, गिराईक कस्टमर आहेत, कस्टमरचा काय विषय नाही.
हां हां मग आता अजून अ, किती दिवसापर्यंत या ठिकाणी अ, हे मार्केट चालू राहतं? म्हणजे दिवाळीच्या आधी अ, काहीतरी क्लोज होतं असा काही विषय आहे? म्हणजे थोडक्यात जे किरकोळ मार्केट आहे आता सुरू झालेलं, त्या त्याचा कालावधी किती असेल?
नाही काय आता दिवाळीपर्यंत हे मार्केट चालूच राहतं ना, पूर्ण दिवाळीनंतर बी दोन तीन दिवस चालतं, चांगलं मार्केट आहे.
हां हां हां
आणि होलसेल मार्केट जे आहे ते एक दसऱ्यापर्यंत चालतं, पूर्णपणे दसऱ्यापर्यंत चालतं.
हम्म,
आणि तिथून काय आहे की पुढं पब्लिकची मागणी जशी वाढते, रेट पण वाढलेले असतात, मार्केटमध्ये बी जसे जे रॉ मटेरियल मिळतं त्या रॉ मटेरियलचे भाव वाढलेले असतात.
हम्म,
त्याच्यामुळं काय आहे की आपल्याला बी ना म्हणजे नाही असतं, म्हणजे पब्लिकला आपल्याला बी त्या रेटनुसार द्यावं लागतं.
ठीक. आता निश्चितच ही सगळी एकंदरीत माहिती घेण्याचा आपण यातून प्रयत्न केलेला आहे. एक थोडंसं आता तुमच्याबद्दल सांगा, तुम्ही हा व्यवसाय कधी चालू केला आणि आज काय परिस्थिती त्या व्यवसाय?
हां, नाही, मी आता ह्या व्यवसायामध्ये जवळजवळ मी तसा मी रुद्रा फायरचा ओनर आहे, रुद्रा फायरचा, आणि माझं नाव रमेश ज्ञानदेव चव्हाण. आणि तसं बघायला गेलं तर याचा इतिहास फार जुना आहे की ज्या निजामकालीन सरकारामध्ये ज्यावेळेस आपलं हैदराबाद <laughs> राजवटीचं ते होतं ना राज्य, त्या त्या काळामध्ये जे सैन्याला जे दारुगोळा लागत होता त्याची सुरुवात, त्याचा जो गाभा आहे तो या ठिकाणापासून चालू झाला आहे, तेरखेड्यापासून चालू झालेला आहे.
हम्म. हां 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 बर.
आणि त्याचं कालांतराने त्याचं रूपांतर ही फटाका व्यवसायामध्ये झालेलं आहे.
हां बर.
जे दारुगोळा पूर्वी लागत होता त्याचं रूपांतर यामध्ये झालेलं आहे.
आणि त्यातूनच आज तेरखेडा हे शिवकाशी म्हणून उदयास आलेलं.
हो, तेरखेड्यामध्ये.
अ, निश्चितच आज या ठिकाणी रुद्रा फायरवर्क्समध्ये आपण अ, येऊन माहिती घेतलेली. फटाका व्यवसाय हा सुरुवातीला लहान असणारा, मात्र आता सध्या या ग्रामीण भागाचं नाव संपूर्ण भारतात अ, पोहोचवणारा व्यवसाय सध्या ठरलेला आहे. तुम्हाला जर दिवाळीची खरेदी करायची असेल तर आता विक्री चालू झालेली आहे. तेरखेडा या गावात येऊन आपण हवी तशी खरेदी करू शकता, हे मात्र निश्चित आहे.